सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
अंकलखोपच्या अवलियाचा नाद खुळा, त्याच्या कलाकाराने लावला महाराष्ट्रभरात बैलगाडा प्रेमींना लळा. ग्रामीण भागातूनच कला व कारागिरीचा उदय होत असल्याचे आजपर्यंत आपणास दिसून आले आहे. त्याची प्रचिती आजही येत असून अंकलखोप येथील फॅब्रिकेशन व्यवसाय करणाऱ्या एका हुनरबाज कलाकाराने टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ शोभिवंत वस्तू बैलगाड्या बनवून आपल्यातील कलागुणांची साधना केली आहे. अंकलखोप तालुका पलूस येथील गेली 20 वर्ष फॅब्रिकेशन व्यवसाय करणाऱ्या समीर हसन शिकलगार या युवा फॅब्रिकेशन व्यावसायिकाला बैलगाडा बनवण्याचा छंद आहे. परंतु व्यस्त अशा फॅब्रिकेशन कामामुळे त्यांना आपला छंद जोपासण्यासाठी वेळ मिळत नव्हता. परंतु सन 2019-20 साली झालेल्या कोरोनामुळे देशामध्ये लॉकडाऊन सुरू झाले. यावेळी सर्वच व्यवसाय बंद झाले होते. यावेळी मिळालेल्या रिकाम्या वेळेच्या संधीचा सदुपयोग करीत समीर शिकलगार यांनी आपला छंद जोपासण्यासाठी सुरुवात केली. यावेळी त्यांनी फॅब्रिकेशन कामातील टाकाऊ म्हणजेच कामातील राहिलेल्या शिल्लक साहित्यामधून शोभिवंत बैलगाडा बनवण्यास सुरुवात केली. लॉकडाऊन उठल्यानंतर पुसेगाव येथील बैलगाडा शर्यतीदरम्यान त्यांनी बनवलेल्या 10 शोपीस बैलगाड्या बक्षीस म्हणून दिल्या. यानंतर त्याच्या कलेला वाहवा मिळत गेली. शिकलगार यांनी आपल्या छंदाला व्यवसायाची जोड दिली. यानंतर त्यांच्याकडे नाशिक, रिंगे, पळाऊ छकडा यासह विविध भागांमध्ये प्रसिद्ध असणाऱ्या विविध प्रकारच्या शोपीस बैलगाड्या संदर्भात मागणी वाढत गेली. विशेष म्हणजे समीर शिकलगार यांनी आकर्षक शोपीस बैलगाडा बनवण्यासाठी आपल्या बुद्धी कौशल्याचा वापर करून स्वतः बैलगाड्यासाठी आवश्यक असणारे सांगाडा, चाके, दांड्यासह इतर भाग बनवण्यासाठी साचा तयार केला. यामुळे ते आकर्षक अशा शोपीस बैलगाड्या अगदी कमी वेळेत ते बनवत आहेत. सध्या यांच्या शोपीस बैलगाड्यांना सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. आजही समीर शिकलगार आपल्या व्यस्त फॅब्रिकेशन कामातून वेळ काढून आकर्षक असे शोपीस बैलगाडा बनवण्याचा छंद जोपासत आहेत. ग्रामीण भागामध्ये समीर शिकलगार यांच्यासारखे अनेक कारागीर आहेत, परंतु त्यांच्या कलागुणांना वाव मिळत नाही. अशा कारागिरांना विशेष प्रशिक्षण व त्यांच्या कलेला प्रोत्साहन देऊन त्यांनी बनवलेल्या वस्तूंचा त्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी शासनाने प्रयत्न करणे गरजेचे आहे. समीर शिकलगार यांच्या नाशिक, रिंगे, पळाऊ छकडा यासह विविध शोपीस बैलगाड्यांच्या मागणीसाठी संपर्क क्रमांक 8080970497.
गेले 20 वर्ष झालं हा फॅब्रिकेशन धंदा करतोय. पण मला एक लहानपणापासून एक सवय आहे, एक वेगळ्या पद्धतीची शोपीस तयार करायची. तर मी त्यातून एक लॉकडाऊनमध्ये असं झालं, काय करायचं काय करायचं म्हणून मी एक पळाव बैलगाडी तयार केली. अशी बैलगाडी झाली की ती पूर्ण असे म्हणजे सगळीजण त्याला वाहवा करायला लागली. मग मी त्यातनं जरा पुढं सरकायचा एक प्रयत्न केला. पुसेगावमध्ये शर्यतीला गेल्यानंतर माझ्या एक डोक्यात आलं की बाबा आपण इथे एक 10 गाड्या बक्षीस देऊया. मी तिथं 10 गाड्या बक्षीस दिल्या. त्यानंतर जी माझी मागणी वाढली ती माझी मागणी अजून वाढत चालली आहे. माणसं अजून माझ्या पाठीमागं फोन करून लागलेत की बाबा मला आम्हाला एक गाडी द्या, आम्हाला शोपीस द्या, शोपीस द्या, शोपीस द्या.
अ,
सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे ह्या जिल्ह्यातून मला मोठ्या प्रमाणात मागणी वाढू लागली आहे.
हं,
वेगवेगळ्या भागात प्रसिद्ध असणाऱ्या अशा गाड्या मी शोपीस बैलगाडी ही तयार करू लागलो. त्यातून एक नवीन आयटम तयार केला की नाशिक रिंगी म्हणून, आणि मला भरपूर मागणी आहे.
हं,
माझी एक आवड अशी वाढत गेली की परत
हं.
माझी एक आवड अशी झाली की परत मी त्यातून व्यवसायामध्ये वळलो. व्यवसायामध्ये वळल्यानंतर मला ती ज्या भागात जी शोपीस चालतो आहे तिची मागणी मला वाढू लागली.